शंका आणि गैरसमज यावरती गुणकारी औषध म्हणजे एकमेकातील सुसंवाद. चांगला सुसंवाद घडल्याने बऱ्याच प्रश्नांची उत्तरे ही मिळली जातात. मनापासून केलेली प्रार्थना आणि मनात असलेली आस्था कधीही दिसत नाही, पण अशक्य गोष्टींनाही त्या शक्य करतात. कधी एक रुपयालाही कमी समजू नका, कारण तुमच्याकडे एक लाख रुपये असतील, त्यातील जर एक रुपया काढला तर ते लाख म्हणले जात नाहीत. प्रत्येक गोष्ट ही साधारण असते, फक्त योग्य वेळीच ती भाव खाते. माणसांचेही तसंच असतं. दिसायला साधा आहे म्हणून तो कधी काही करू शकत नाही असं नसतं. प्रत्येकाचं कौशल्य हे वेगवेगळं असतं, फक्त ते ज्याचं त्याला ओळखता आलं पाहिजे. माणसाचा स्वभाव असा आहे की जर विश्वास असेल तर न सांगताही सगळ्या गोष्टी कळतात आणि जर विश्वासच नसेल तर कितीही जीव तोडून सांगितलं तरीही त्याचा चुकीचा अर्थच काढला जातो. माणसाचं मन अन्नाचा कण आणि वेळेचा प्रत्येक क्षण ज्याला सांभाळता येतो त्या व्यक्तीला सुखाने जीवन जगता येतं. खात्री झाल्याशिवाय कधीच कोणावर विश्वास ठेवू नये, कारण जसं दिसतं तसं मुळात नसतं. काही वेळेला काही लोक चांगुलपणाचा आव आणतात, पण प्रत्यक्षात मात्र ते त्यांच्या फायद्यासाठीच तुमच्याबरोबर चांगले वागत असतात. पुस्तकातील ज्ञान आणि आई-वडिलांची शिकवण ही माणसाला कायमच योग्य तोच सल्ला देत असतात आणि आयुष्यात ते त्यांच्या फायद्याचेही ठरत असतात. वयाला हरवायचं असेल तर आपले छंद हे जोपासायला हवेत. संघर्ष करण्याची संधीही त्याच लोकांना मिळते ज्यांच्यात लढण्याची ताकद असते त्यांनाच. क्रिकेट खेळताना ज्याप्रमाणे कोणता चेंडू सोडायचा आणि कोणता फक्त टोलवायचा यावरती खेळ अवलंबून असतो, त्याचप्रमाणे आयुष्यातही कोणत्या गोष्टी मनात धरून ठेवायच्या आणि कोणत्या सोडून द्यायच्या हे समजलं तर आयुष्य जगतानाही फारसा त्रास होत नाही. आयुष्य पाहिलं तर सोपं आहे आणि पाहिलं तर अवघडही आहे, पण जर तुमच्यात माणुसकी जिवंत असेल तर जगणं खूपच सोपं आहे. कोणी तुम्हाला फसवलं किंवा मूर्खात काढलं म्हणून तुम्ही मूर्ख होत नाही, तर तुम्ही दाखवलेल्या विश्वासाचा समोरच्या व्यक्तीने घात केला असा त्याचा अर्थ आहे. त्यात तुमची काहीच चूक नसते, कारण तुम्ही स्वतःसारखं साधं त्या व्यक्तीला समजत असता. उपवास करून जर देव खुश होत असता तर कित्येक दिवस उपाशी असलेला भिकारी हा सगळ्यात सुखी झाला असता. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य जगणं हे फक्त एका गरिबाला जमते, बाकीचे तर फक्त फुगवलेला फुगा फोडायचंच काम करत असतात. कोणी तुम्हाला समजून घेतलं नाही तरी चालेल आणि कोणी तुम्हाला साथ दिली नाही तरी चालेल, पण स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवून कधीच लाचार मात्र बनू नका.